नमस्कार. आज अश्विन शुक्ल प्रतिपदा शके 1937 घटस्थापना. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. न्यूझीलंडमधल्या तंत्रज्ञानाचा वापर करून ठाण्यात प्रथमच रॅपिड नेट स्पोर्ट्स यंत्रणा कार्यान्वित केली जाणार. सूरज परमार यांच्या आत्महत्येचा शोक व्यक्त करण्यासाठी बांधकाम व्यावसायिकांचा भव्य मोर्चा आणि शारदीय नवरात्रोत्सवाला भक्तिभावपूर्ण वातावरणात प्रारंभ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणांतच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे पोलिसांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर तब्बल 5 दिवसांनी सूरज परमार आत्महत्या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. 7 ऑक्टोबर रोजी सूरज परमार यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत पालिका अधिकारी आणि लोकप्रतिनिधी त्रास देत असल्याचा खुलासा त्यांनी केल्यानं एकच खळबळ उडाली. सुरुवातीला अशी काही चिठ्ठी असल्याचं नाकारणारे पोलीस चिठ्ठी सापडल्याचं स्पष्ट झाल्यानं अडचणीत आले होते. या चिठ्ठीमध्ये खाडाखोड झाल्यानं ही चिठ्ठी आता तपासणीसाठी पाठवण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी कोणाचीही गय करू नये असे आदेश दिल्यानं पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली असून पोलिसांनी सूरज परमार यांची डायरी चौकशीसाठी ताब्यात घेतली आहे. काही पत्रकारांवरही संशयाची सुई फिरत असून पोलिसांनी सीसीटीव्हीचं चित्रण तसंच परिस्थितीजन्य पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. कासारवडवली पोलीस ठाण्यात सूरज परमार यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी याप्रकरणी नावं उघड करण्यास मात्र नकार दिला आहे. दरम्यान कॉस्मॉस समूहाच्या प्रकल्पांना अडथळे निर्माण करून जाणीवपूर्वक मानसिक त्रास दिला जात असल्याबद्दल सूरज परमार यांनी काही महिन्यांपूर्वी नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांची भेट घेतल्याचं समोर आलं आहे. परमार यांच्या लेखी तक्रारीनंतर रणजित पाटील यांनी ठाणे पालिकेत येऊन पालिका अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. तरीही मानसिक त्रास सुरूच राहिल्याचं परमार यांच्या नातेवाईकांनी सांगितलं.
कमीत कमी जागेत जास्तीत जास्त खेळ खेळता यावेत यासाठी न्यूझीलंड स्थित तंत्रज्ञानाचा वापर करून ठाण्यात प्रथमच रॅपिड नेट स्पोर्ट्स यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे. याबाबत पालिका आयुक्तांकडे एक बैठक झाली. या तंत्रज्ञानाअंतर्गत लोखंडी जाळ्यांपासून बनवलेल्या भिंती उभ्या करून कृत्रिम मैदान तयार करण्यात येतं, ज्यामध्ये LED लाईट्सचा उपयोग करून विविध खेळांची मैदानं तयार केली जातात. कोणत्या खेळाचं मैदान अपेक्षित आहे त्यानुसार त्या मैदानाची निवड करता येते. नेट क्रिकेटसाठी नेट क्रिकेटचं मैदान, व्हॉलीबॉलसाठी व्हॉलीबॉलचं मैदान अशी हवी ती निवड करता येते. केवळ 90 बाय 60 चौरस फूट जागेत हे रॅपिड नेट उभं करता येतं. सध्याच्या जागेच्या टंचाईच्या काळात हे तंत्रज्ञान अतिशय उपयुक्त असून हैदराबादमधील AS कन्सल्टंटच्या सहाय्यानं भारतामध्ये अशी रॅपिड नेट्स तयार करण्यात येत आहेत. ठाण्यामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर करून भाईंदरपाडा इथं रॅपिड नेट स्पोर्ट्स यंत्रणा उभारली जाणार असल्याचं पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी सांगितलं. तरुणीचा पाठलाग करत लपून छपून तिचं चित्रीकरण करणं एका खासगी गुप्तहेराला चांगलंच महागात पडलं आहे. ठाण्याच्या पारशीवाडी भागात एक युवती राहते. 2 महिन्यांपूर्वी ठाण्यात खासगी हेरगिरी करण्याचं कार्यालय थाटलेल्या ठाणगेवाडी कल्याण येथील भारत भालेराव यानं गेल्या महिनाभरापासून त्या तरुणीचा पाठलाग सुरू केला होता. कोपरी ते विवियाना मॉल दरम्यान माग काढत त्यानं या तरुणीचं चित्रीकरण केलं होतं. कोपरीतील ATMमध्ये गेलेल्या या तरुणीच्या मागावर असलेल्या गुप्तहेराला स्थानिकांनी पकडून कोपरी पोलिसांच्या हवाली केलं. कोपरी पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या असून तब्बल महिनाभर त्याचा हा प्रकार सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. परवानगी न घेता मंडप उभारणाऱ्या गणेश मंडळांवर दंडात्मक कारवाई संबंधित महापालिका, नगरपालिकांनीच करावी असं जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा विश्वस्त कोष असून त्यात ऐच्छिक योगदान दिलं जातं. दंडाची रक्कम वसूल करून ती या निधीमध्ये जमा करण्याची कुठलीही महसुली तरतूद नाही. मुंबई विभागीय शहर विकास कायद्यातील तरतुदीनुसार पालिकेनंच दंड वसूल करायचा आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील तहसीलदारांची पथकं नेमून अनधिकृत मंडपाबाबत संबंधित पालिकांना कळवण्याचं काम तहसीलदारांनी चोख बजावलं आहे. तेव्हा पुढील कारवाई ही पालिकेनंच करायची असल्याचं जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांनी सांगितलं. जिल्ह्यातील कळवा पारसिक हिल परिसरातील 16 गावांमधील वन आणि शासकीय जमिनीवर झालेल्या अतिक्रमणाबाबत 15 दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश कोकण विभागीय आयुक्तांनी दिल्यानं खळबळ उडाली आहे. पारसिक हिलवरील अतिक्रमणांबाबत वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पाहणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार कोकण विभागीय आयुक्त तानाजी सत्रे यांनी सर्वेक्षणाचे आदेश दिले होते. वन आणि शासकीय जमिनीवर झालेल्या अतिक्रमणाबाबत या यंत्रणांकडून 15 दिवसांमध्ये स्वतंत्रपणे अहवाल सादर केले जातील, त्यानंतर एकत्रित अहवाल मंत्रालयात पाठवल्यावर कारवाई केली जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांनी एका पत्रकार परिषदेत दिली.
पारसिक हिल परिसरात वन विभागानं मान्यता दिलेल्या 33 आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं मंजुरी दिलेल्या 5 खाणी आहेत. या खाणींमधून आतापर्यंत किती निष्कासन झालं याचा खाणनिहाय अहवाल मागवण्यात आला आहे. या खाणीतून नेमकं किती उत्खनन झालं, ते वाजवीपेक्षा किती जास्त आहे याची तपासणी होईल असं जोशी यांनी सांगितलं. पारसिक हिलवरील 16 गावांमध्ये कौसा, दिघा, इलठाण, मुंब्रा, शीळ, अडवली, भुतवली, महापे, बोरिवली, पावणे, तुर्भे, बोनसरी, कुकशेत, शिरवणे, डायघर, गोठेघर, भंडली या गावांचा समावेश आहे. शासनाच्या आदेशामुळे कळव्यापासून तुर्भ्यापर्यंत असलेल्या डोंगरावरील हजारो अनधिकृत बांधकामांवर टांगती तलवार असून जिल्ह्यातील दगडखाणीतील उत्खननाबाबतही अहवाल मागवल्यानं खाण मालकांचंही धाबं दणाणलं आहे.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शारदीय नवरात्रोत्सवाला आज ठिकठिकाणी प्रारंभ झाला. ठाण्यातील गावदेवी आणि घंटाळी मंदिरांमध्येही नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. घंटाळी इथल्या सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळांच्या अध्यक्षांच्या हस्ते सकाळी घटस्थापना करण्यात आली. कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गामातेचा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. आज सकाळी दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गादेवी मंदिरात देवीच्या मूर्तीला दुग्धस्नान घालून देवीची पूजा करण्यात आली. यावेळी हजारो भक्तगण देवीच्या दर्शनासाठी उपस्थित होते. नवरात्रोत्सवाच्या काळात घंटानाद, आरती, भजन, कीर्तन, पठण असे कार्यक्रम होणार असल्यानं इथलं वातावरण मंगलमय आणि पवित्र झालं आहे. नवरात्रोत्सवात विद्येची सरस्वती, धनसंपत्तीची महालक्ष्मी तर दुर्जनांचा नाश करणाऱ्या महाकालीची पूजा केली जाते. ठाणे पोलीस आयुक्तालयात 1454 मूर्तींची प्रतिष्ठापना झाली तर 1900 ठिकाणी घटस्थापना झाली. ठाणे शहरात 144 सार्वजनिक तर 190 घरगुती देवीच्या मूर्तींची प्रतिष्ठापना झाली. सार्वजनिक स्वरूपाचे 10 तर घरगुती 521 घटांची स्थापना करण्यात आली. वागळे परिमंडळात 151 सार्वजनिक मूर्ती, 149 खाजगी मूर्ती तर 14 सार्वजनिक आणि 962 घटांची प्रतिष्ठापना झाली.
नवरात्रोत्सवादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. यंदा सर्वत्र दुष्काळाचं सावट असल्यामुळं सर्वत्र साधेपणानं उत्सव साजरा करण्याकडे कल दिसत आहे. ठाण्यातील प्रसिद्ध आणि नवसाला पावते अशी श्रद्धा असलेल्या टेंभीनाका इथल्या देवीचं मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आगमन झालं. टेंभीनाका इथला नवरात्रोत्सव बराच प्रसिद्ध आहे. शिवसेनेचे तत्कालीन ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी या नवरात्रोत्सवाला सुरुवात केली. या नवरात्रोत्सवात बसवली जाणारी देवी नवसाला पावते अशी श्रद्धा आहे. त्यामुळं या उत्सवाला भाविकांची मोठी गर्दी होत असते. या देवीचं आगमनही तितकंच शानदार असतं. यंदा प्रथमच मंडपाच्या मागे मूर्ती तयार करण्यात आली. त्यामुळं यंदाची देवीची मिरवणूक आटोपशीर झाली. टेंभी नाक्याहून जांभळी नाका मार्गे ही मिरवणूक पुन्हा मंडपामध्ये आणण्यात आली. मात्र नेहमीप्रमाणे देवीच्या मिरवणुकीत ढोल, ताशे, लेझिम, तलवारबाजीचे खेळ, जिल्ह्यातील आदिवासींचं आकर्षक तारपा नृत्य अशा अनेक गोष्टींची रेलचेल पाहायला मिळत होती. Confederation of Real Estate Developers Association of इंडियाच्या ठाणे शाखेचे अध्यक्ष सूरज परमार यांच्या आत्महत्येबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी आणि बांधकाम व्यावसायिकांच्या समस्यांची शासनाला जाण यावी यासाठी आज देशभरात बांधकाम व्यावसायिकांनी एक दिवसाचा लाक्षणिक बंद पाळला. हा शोक व्यक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयापासून महापालिकेपर्यंत ठाण्यातील बांधकाम व्यावसायिकांनी एक भव्य मोर्चा काढला होता. या मोर्चामुळे या परिसरात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ठाणे महापालिका कार्यालयासमोर कॉस्मॉस ग्रुपचं कार्यालय असून मोर्चातील सहभागी बांधकाम व्यावसायिकांनी सूरज परमार यांच्या प्रतिमेसमोर मेणबत्त्या लावून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. या मोर्चामुळे ठाण्यातील बांधकाम व्यावसायिकांची कार्यालयं, साईट ऑफिसेस, बांधकामं, नोंदणी, वास्तुविशारदांची कार्यालयं, जमीन खरेदी विक्री दलालांची कार्यालयं अशी बांधकाम व्यवसायाशी संबंधित सर्व कार्यालयं बंद ठेवण्यात आली होती. मोर्चात सहभागी झालेल्या व्यक्तींनी आपल्या हाताला काळ्या फिती लावून एकूणच व्यवस्थेमधून होणाऱ्या अन्यायाबद्दल निषेध व्यक्त केला. यावेळी जिल्हाधिकारी आणि पालिका आयुक्तांना मागण्यांचं एक निवेदनही देण्यात आलं.